सातपूरला गुढीपाडव्यानिमित्त हजारो भाविकांच्या उपस्थितीत शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या सातपूरच्या भवानी माता यात्रा उत्सवात अर्धनारी नटेश्वराच्या वेशभूषेत श्री गणेशाने बारा गाड्या ओढल्या. सातपूर पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नववर्ष आणि गुढीपाडव्याला सातपूरच्या भवानी माता यात्रा उत्सवात श्री गणेशा संजय कृष्णा निगळ याने गेल्या अनेक वर्षांपासून बारा गाड्या ओढण्याची निगळ घराण्याची परंपरा कायम राखली. यावेळी गणेशाची सातपूर गावातील वेशीवर असलेल्या मारुती मंदिर, वेताळ बाबा मंदिर व औद्योगिक वसाहतीतील पुरातन भवानी माता मंदिरात भक्तिभावाने पूजन करून तसेच बारा गाड्या ओढून यात्रोत्सवास प्रारंभ केला. यावेळी सातपूरसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी हा अनोखा सोहळा पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. बारा गाड्या ओढल्यानंतर श्री गणेशाची सातपूर गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी यात्रा उत्सवास लोकसभा निवडणुकीतील उमेदवार खासदार हेमंत गोडसे, राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, रिपाई नेते प्रकाश लोंढे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे, कामगार नेते डॉक्टर डी एल कराड, महापौर दशरथ पाटील, सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, नगरसेविका दीक्षा लोंढे, माधुरी बोलकर, सलीम शेख, सीमा निगळ, योगेश गांगुर्डे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, धीरज शेळके, तानाजी निगळ, पोलीस पाटील राजाराम निगळ, भिवानंद काळे, अरुण काळे, रवींद्र काळे आदींसह विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रा समितीच्या वतीने यात्रेचे अध्यक्ष गोकुळ निगळ, शांताराम निगळ, कार्याध्यक्ष सुनील नवले, शिवाजी मटाले, उपाध्यक्ष दादा निगळ, दिलीप भंदुरे, सचिव काळू काळे, खजिनदार मंगेश निगळ, हर्षल काळे, सागर निगळ, किरण निगळ, योगेश गोरखकाठे, विलास निगळ, संदीप निगळ, किरण निगळ, नवनाथ आहेर, महेश बंदावणे, विजय बेंडकुळे, मुजम्मिल सय्यद आदींनी परिश्रम घेतले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.